नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजच्या सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झाली आहे. माझी अंघोळ झाली, सगळी कामं आटोपली आणि आज आहे नागपंचमी. तर सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता वेळ आहे पूजेची. अद्दू गेली अद्दूच्या पप्पासोबत बाहेर थोडं. तर अद्दूच्या पप्पाला पण बाहेर जायचं आहे कामानिमित्त. तर मला पट्ट्याच्या आधी पटकन पूजा आवरायची आहे आणि कालची जी पूजा ठेवली आहे ती पण उचलायची आहे. हे बघा इकडे. तर मी आधी पूजा करते, मग तुम्हाला भेटते. तर मंडळी, माझी इकडे डेलीची जी पूजा असते ना, ते मी करून घेतली आधी. आणि आता वेळ होती नागदेवताची पूजा करायची. तर नागदेवताची पूजा पण आहे ना मी वेगळीच मांडली पाटावर. तर तीच पूजा इकडे माझी चालू आहे. पण आहे ना, आज माझ्या आधी अहोंची अंघोळ वगैरे सगळं आटोपली होती. अहोंनी नारळ आणलं होतं. तर मी आधी पूजा करून घेतली, त्याच्यानंतर नारळ वगैरे फोडायचं होतं. इथे आहे ना, मी जवळपास राहते तिथे कुठेच म्हणजे स्पेशली असं नागाचं मंदिर वगैरे नाही आहे, म्हणून जाणं तर पॉसिबल झालं नाही. आणि मेन म्हणजे काय आहे ना, पाऊस पण येत होतं, म्हणून मी मंदिरात काही गेले नाही, घरीच पूजा केली. मी व्हॉइस ओव्हर करत आहे आणि अद्दू मला त्रास देत आहे, तर म्हणून मध्ये मध्ये थांबावं लागत आहे. तर इकडे मी पूजा वगैरे आटपत आहे आणि नागदेवताची छान पूजा केली आणि नागाला लाह्या, नारळ, दूध वगैरे सगळं इकडे ठेवलं. पण तुम्हाला माहीत आहे का, आपण नागपंचमीला ज्या नागाला आपण इतर वेळेस जो नाग दिसला आपण घाबरतो किंवा त्याला मारतो, म्हणजे त्याला हकलतो, असं या दिवशी न करता आपण नागाला का बरं पूजतो? आपण नागपंचमीला ज्या नागाला आपण घाबरतो त्याच नागाला आपण नागपंचमीला का बरं पूजतो? हा प्रश्न ॲक्च्युली मला पण पडला होता. पण मी है ना याची माहिती वगैरे सर्च केली थोडी आणि मला जेवढी माहिती मिळाली ना, ती माहिती मी तुम्हाला माझ्या शब्दात थोडंसं शेअर करते. तर <clears throat> चला आता तुम्हाला मी मला काय माहीत आहे ना ते तुम्हाला मी शेअर करते. आपण नागपंचमीला ना नागदेवताला का बरं पूजतो? तर काय आहे ना, श्रावण महिना सुरू झाला ना तर पाऊस पडतो आणि त्या पावसात आहे ना सापाचा बीड पाण्याने गच्च भरतो आणि मग तो साप आहे ना अन्न शोधायला बाहेर पडतो. म्हणूनच यावर उपाय म्हणून आपले जे पूर्वज आहेत ना, आधीचे लोकं म्हणूयात आपण, त्यांनी उपाय म्हणून आहे ना सापाच्या बिळाजवळ दूध, लाह्या, गोड पदार्थ जसं खीर वगैरे ते ठेवायला सुरुवात केली. पण ते का ठेवतात?
तर त्या गोड पदार्थांच्या वासाने तिथे छोटे कीटक, प्राणी व इतर काही कीटक यायचे आणि साप त्यांच्यावर शिकार म्हणून तिथंच राहायचा. त्यामुळे त्याला बाहेर येण्याची गरजच भासत नव्हती. आणि तुम्हाला माहीत आहे, नागाला शेतकऱ्यांचा मित्रसुद्धा म्हणतात, कारण नाग म्हणजे जे साप आहे ना, ते शेतकऱ्यांचा पिकाचं रक्षण करतो. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट, कुठेही साप जर तुम्हाला दिसलं ना, तर प्लीज त्याला न मारता, शक्य झाल्यास त्याला न मारता तुम्ही ताबडतोब सर्पमित्राला कॉल करा. म्हणजे ते येतील, सापाला पकडून जंगलात चांगल्या रीतीने सोडून देतील, जेणेकरून हे ना तुमचं आणि त्या सापाचा पण जीव धोक्यात जाणार नाही, हो ना. तर ही माहिती मला मिळाली म्हणून मी तुम्हाला शेअर केली. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर माहिती माहीत असेल तर मला पण एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगाल. तर अशी मला थोडीफार माहिती मिळाली, मी तुमच्यासोबत शेअर केली. तर ही बरोबर आहे की चूक आहे, तुम्ही मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगाल. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहीत असेल तर ते पण मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगाल. तर माझी पूजा वगैरे सगळी आटोपली. अहो थोडं बाहेर गेले, त्यांना ड्युटीवर जायचं होतं. तर इकडे माझं स्वयंपाक चालू होतं. नेहमीप्रमाणे अद्धूला ओट्यावर बसवलं आणि मी पण स्वयंपाक इकडे चालू केला. अद्दूशी बोलत बोलत, तिच्याशी खेळत खेळत माझा स्वयंपाक इकडे चालू आहे. अद्दू छान मला कॉपरेट करत आहे, छान बसून होती छान व्यवस्थित ती. तिच्यासोबत चांगलं बोललं ना, बडबड केलं ना, ती आपल्यासोबत बडबड करत तशी चांगली खेळत राहते. म्हणून आहे ना, नेहमी मी तिला काय करते, ओट्यावर बसवते, तिला बाकीच्या गोष्टीत बिझी ठेवते. मम्मा असं तसं, हे कर ते कर, किंवा मग तिला भांडे खेळायला देते. किचनमधलेच भांडे बरं, रॅकमधले भांडे काढून तिला खेळायला देते. ती खेळते, चम्मच वगैरे लावते, काढते, असं तिचं नेहमीचं चालू असतं. तर हे सगळं चालू होतं आमचं. आणि आमच्यामध्ये आहे ना एक काय म्हणतात त्याला, रिवाज म्हणूयात किंवा हो रिवाजच म्हणूयात, तसं असते की नागपंचमीच्या दिवशी आहे ना पावशीने काही चिरायला जमत नाही किंवा सुरीने चिरायला जमत नाही. आणि हो, मेन म्हणजे आहे ना, तावा जो असतो ना आपला, तो तावा पण यूज करायला जमत नाही. हे मला आधी माहीत नव्हतं लग्नाच्या आधी वगैरे. लग्नाच्या आधी वगैरे आम्ही पण पाळत नव्हतो, पण प्रत्येकाकडे वेगवेगळी अशी रीत वगैरे असते ना. तर लग्न झाल्यानंतर सासूबाईंनीच मला सांगितलं होतं की नागपंचमीच्या दिवशी आहे ना काही चिरायला वगैरे जमत नाही, तावा पण यूज करायला जमत नाही. त्यामुळे या दिवशी पोळ्या तर स्कीपच असतात, पण कोणाकोणाला पोळ्या करायच्या असेल ते वाफेवरच्या पोळ्या करतात. पण खरं सांगू का, वाफेवरच्या पोळ्या माझ्या अहोंना आणि मला पण नाही आवडत. म्हणून मी इकडे साधं वरण भाताचं कुकर लावत होती. आणि वरण भाताचं कुकर म्हणजे टोमॅटो वगैरे तर लागतेच, पण ते कसं करणार ना, मी सांगू का, ती मिरची वगैरे आहे ना हातानीच पूर्ण असं हातानीच आज कुटकुट केलं. म्हणजे आज माझा हातच पावशी झालं किंवा सुरू झालं असं समजू शकता. पण तुम्हाला माहीत आहे का आपण तावा का यूज करत नाही? मी याच्याबाबत पण थोडीशी माहिती मिळवून घेतली, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करते. आपण नागपंचमीच्या दिवशी तावा का बरं यूज नाही करत?
तर कारण तव्याला आहे ना जो नागदेवताचा फण आहे ना त्याचं प्रतीक मानले जाते. म्हणूनच आहे ना तवा आपण या दिवशी यूज करत नाही. म्हणजे नागदेवताचं फणाचं प्रतीक मानले जाते, पण त्या तव्याला नागदेवताचं प्रतीक मानलं जातं, पण तो तवा आपण कसं गॅसवर ठेवायचं हो ना. तर या असं केल्यानं आहे ना नागदेवताचा अपमान होतं असं मानले जाते. कारण की ही पण मी माहिती मिळवून घेतली. खरंच माझं याची माहिती पण मला माहीत नव्हती, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर असं सगळं असते. नागदेवताच्या फणाला म्हणजे नागदोषाच्या फणाला प्रतीक मानलं जाते, म्हणजे सॉरी तव्याला नागदेवताचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच त्या या नागपंचमीच्या दिवशी आहे ना तव्यावर पोळ्या नाही करत. असं केल्याने नागदेवताचा अपमान होते असं म्हणतात. म्हणूनच आजचं जे सगळे जे रीतिरिवाज आहे ते पण मी पाळण्याचा प्रयत्न करते. का होईना पण आपण रीती पाळल्या तर समोरची म्हणजे आपल्या समोरची पिढी पण हळूहळू रीती पाळतील. आपल्याला जेवढं पॉसिबल होईल ना तेवढं आपण पाळण्याचा प्रयत्न करतात. तसंही आजकाल सगळं रीतिरिवाज तर नष्ट होत चालले, आधीसारखं काही नाही राहिलं. पण जेवढं पॉसिबल होईल, जेवढं तुम्हाला माहीत आहे तेवढं तुम्ही खरंच नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करा. आपली भारतीय संस्कृतीच आहे रीतिरिवाज पारंपरिक, हे यानेच याने आपला भारत देश ओळखला जातो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. म्हणूनच मला जेवढं जमते मी तेवढं करण्याचा प्रयत्न करते, किंवा माहीत नसलं तर मी माझ्या सासूबाईंना किंवा इतर कुणाला, माझ्या मम्मीला वगैरे, माझ्या जाऊला वगैरे, त्यांना थोडं माहीत आहे तर त्यांना विचारते आणि तसं तसं करत असते मी. खरं सांगू का, लग्नाच्या आधी मला हे रीतिरिवाज वगैरे काहीच माहीत नव्हतं. आपलं कॉलेज, घर आणि एवढंच बस, एवढंच माहीत होतं. पूजा वगैरे मी करत होती, पण एवढं सगळं म्हणजे हे केल्यानं असं करायचं, हे केल्यानं असं होईल, तसं होईल, हे सगळं काहीच माहीत नव्हतं मला. हे सगळं लग्न झाल्यानंतर. आणि इवन मी उपवास वगैरे आहे ना लग्नाच्या आधी बिलकुलच पकडत नव्हती. सगळं माझं लग्नानंतरच चालू झालं. हां, लग्नाआधी स्वयंपाक वगैरे येत होतं मला, बाकीची सगळी कामं करत होती, पण हे रीतिरिवाज, उपवास तपास का पकडतात, कशाला पकडतात, हे सगळं मला पटतही नव्हतं आणि मी करतही नव्हती. पण लग्नानंतर हळूहळू यात इंटरेस्ट यायला लागलं मला. आणि माझं जी म्हणजे ज्या जातीत लग्न झालं ना, तर ती म्हणजे माझं इंटरकास्ट लग्न आहे. तर माझी सासूबाई वगैरे जास्तच म्हणजे त्यांना पूजापाती जास्त करायला आवडतात. सासूबाईकडून काही शिकते किंवा त्यांना विचारते, थोडंफार मला आवडते तर तसं मी करण्याचा प्रयत्न करते. तर अशी होती नागपंचमीची माहिती. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केली आहे. जर तुम्हाला ही माहिती बरोबर वाटत असेल किंवा चुकीचीही वाटत असेल तर प्लीज मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. जर ही चुकीची माहिती असेल तर बरोबर माहिती काय आहे ना ती पण मला कॉमेंटमध्ये नक्की सांगाल. कारण की मी खरं सांगू का, मी पण हे सर्च केलं म्हणूनच मला हे मिळाली माहिती. मी म्हटलं चला आपल्या मैत्रिणीसोबत, आपल्या दादांसोबत पण ही माहिती शेअर करूयात, म्हणून मी ही माहिती शेअर केली. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती आणि आजचा व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, माझी माहिती ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कुठून बघत आहात, म्हणजे कोणतं गाव, कोणतं शहर, प्लीज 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 मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मलाही माहीत पडेल की तुम्ही कुठून बघत आहात. मला खूप आवडेल माझे व्लॉग तुम्ही कुठून बघत आहात आणि तुमचं नाव पण टाईप करून मला कॉमेंटमध्ये नक्की पाठवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला नागपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस सुख, समाधानी आणि निरोगी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.